ते घरचे म्हणले मला, तुम्हाला मुलीला काही अपेक्षा विचारायची का, म्हणून आलो मी. म्हणलं हिला अपेक्षा तरी विचारून. हे द्वारे का मानले तिथं असे?
ते काही नाही, कपडे वाळू सुकवण्यासाठी.
असं का?
हं.
बर बर.
बरं, काही जास्त काही अपेक्षा नाहीत माझ्या.
चालेल ना, सांगा काय अपेक्षा आहे तुमची?
फक्त पाच अपेक्षा आहेत माझ्या.
पाच अपेक्षा आहे का? बर बर बर.
हा, काही जास्त नाही अपेक्षा आहे.
चांगली लिस्टच काढलेली दिसते तुम्ही.
नाही नाही. अहो अहो, चार पाच पाण्याची नाही, जशी वहीच भरलेली आहे.
चार पाच पानांची.
पण कसं आहे, अं, फक्त पाच अपेक्षा मी तुम्हाला सांगते.
सांगा ना.
हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे बघा, पहिलं म्हणजे मुलाला पाच अंकी पगार असला पाहिजे. म्हणजे हा.
पाच अंकी पगार म्हणजे पाचशे नाही, हा पाच पाच आकडे का?
अहो, पाच अंकी म्हणजे पाच अंकी म्हणजे हा ए- हा असा.
बरं, हा म्हणजे लाख, दोन लाख, तीन लाख असं. बरं बरं.
त्याच्यानंतर दुसरी माझी इच्छा म्हणजे माझी अपेक्षा अशी आहे की three B H K flat असला पाहिजे, तो पण सिटीमध्ये, म्हणजे अं, मुंबई पुण्यासारखे.
हं. म्हणजे मुंबई पुण्यामध्ये.
हो.
ते का बरं?
ते का बरं म्हणजे मला सिटीमध्ये राहायला खूप आवडतं.
असं का?
हो. आणि त्याच्यानंतर तिसरी अपेक्षा माझी अशी आहे की अ, मुलाकडे थार गाडी असली पाहिजे.
हं. थार गाडी दुसरे असले नाही जमणार.
हा. नाही नाही नाही, माझं ला म्हणजे स्वप्नच आहे पहिल्यापासून की माझ्या नवऱ्याकडे थार गाडी असली पाहिजे.
असं का?
मला खूप आवडते थार गाडी. हा.
बर
आणि त्याच्यानंतर चौथी अपेक्षा म्हणजे असं आहे की अं, एक स्पोर्ट बाईक असावी, म्हणजे कधी नाही का मी शनिवार रविवार वगैरे असं पिझ्झा वगैरे खायला कुठं बाहेर किंवा लॉंग ड्राईव्हवर गेलो पाहिजे वगैरे.
बर.
हा. आणि त्याच्यानंतर पाचवी अपेक्षा म्हणजे माझी असे की मुलगा एकुलता एक असावा.
दोन असले नाही जमणार.
नाही, माझी अपेक्षा म्हणून तर सांगते ना, एकुलता एक असावा.
मग ते दुसऱ्याला काय सोडून यायचं का?
अहो, सोडून यायचा नाही प्रश्न, पण म्हणून तर सांगितली ना मी अपेक्षा, तुम्ही विचारलं म्हणून की एकुलता एक असला पाहिजे.
असं का? बर बर बर. बर, मी एक विचारू का आता काही?
हो, विचारा ना.
बर बर. तुझ्या वडिलांचं वय काय आता?
त्यांचं एकोणसाठ साठ असं असेल.
असं का?
हो.
बर, मग आता त्यांचं एवढं वय आहे म्हणल्यानंतर मग तुमची तर पुणे मुंबई सारख्या ठिकाणी बिल्डिंगच असेल.
अं, नाही ना, आम्ही गावाकडेच राहतो.
गावकडे राहता का?
हं.
मग गावकडे तरी बांगला बिंगला असेल.
अं, नाही, बंगला नाही बरं का, अजून बांधायचं चालू आहे असं हाणे वगैरे.
हं, हं.
अं, आपलं घरच आहे पत्र्याचं.
म्हणजे छपरामध्ये राहता तुम्ही?
हा, पत्र्याचं.
हा, मग तू छपरामध्ये राहती, तुझ्या वडिलाचं वय छप्पन नाही, तुला लाज वाटते का? ज्या मुलाबरोबर लग्न करायचं त्याची बिल्डिंग पाहिजे, ते एकुलतं एक पाहिजे, त्याला पाच अंकी पगार पाहिजे. हा.
अहो, तुम्ही अपेक्षा विचारल्या म्हणून मी सांगितलं ना.
अरे सगळं हे खरं अपेक्षा, पण आता मला सांग तू तू कधी पिझ्झा बर्गर खाल्लेला आहे आता लास्ट?
अं, मी का अं, साधारण तीन आठवडे झाले असतील.
तीन आठवडे. तू अपेक्षामध्ये म्हणत होती मला दररोज पिझ्झा बर्गर पाहिजे. तुला तू कधी पिझ्झा आणि बर्गर खाल्लेले तुला ते तरी आठवतं का?
अहो, लय आवडतो मला.
तुला अपेक्षा म्हणजे तर दररोजची पाहिजे. हा.
आणि थार गाडी घ्यायची, थार गाडी. वय वडिलाचं वय छप्पन्न झालंय तर त्यांच्या ज्यांनी सोयीचं घर व्हायना, हं? आणि तुला थार गाडी, तुमच्याकडे कोणती गाडी?
नाही, गाडी नाही कोणती अजून.
हा, मग तुला थार गाडी पाहिजे, ती पण पंचवीस तीस लाखाची पाहिजे.
अहो पण मग तुम्ही मला अपेक्षा विचारली म्हणून मी सांगितलं ना.
हं? अरे हो, अपेक्षा असते, पण काही अपेक्षा अशा मन मारून नाही न्यायच्या असतात.
अहो मग मनच मारून होतं ना, पण तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं तसं.
सगळ्या अपेक्षा नसत्या पूर्ण होत. मग जरी सांगितलं तर मग काय एवढं सांगत असते का अपेक्षा?
ठीक है, समझ गया।
अशा अपेक्षा सांगायची माहिती का? काय डोनाल्ड ट्रम्प तरी येईल का लग्न करायला अशा? हं? एखाद्याला सहा पाच सहा लाख रुपये जरी महिना असेल त्याचे त्यांनी तो पूर्ण होतील का या अपेक्षा?
अच्छा,
हं?
ठीक है, समझ गया।
पंचवीसाव्या वर्षी तर एवढे बिल्डिंग पाहिजे, three B H K flat पाहिजे, थार गाडी पाहिजे, शक्य आहे का या गोष्टी? म्हणजे माझ्या अपेक्षा आहे. एखाद्याने विचारलं तर काही सांगावं का असं?
अहो मग तुम्ही विचारलंच कशाला?
हं? आपल्याला आपली लायकी कळते का आपण छपरामध्ये राहतो आणि अपेक्षा आपण टाटा बिर्ला सारखी करतो.
अहो म्हणजे अपेक्षा अं, ठेवण्यामध्ये काय अं, हे आहे ना.
हं? अपेक्षा काय म्हणजे अपेक्षा असाव्यात, मी नाही म्हणत नाही, पण एका लिमिट पर्यंत, एका लिमिट पर्यंत पाहिजे.
तुम्ही विचारलंच कशाला?
मला तुझे घरचे म्हणले नाही बाबा पोरगी पाहिली पोरगी पाहिली म्हणून मी इथपर्यंत आलो. पण तुझ्या या अपेक्षा ऐकून मला तरी नाही वाटत माझ्या नाही अपेक्षा पूर्ण होणार.